पंचायत समिती यावल येथे वन महोत्सव साजरा. एक जुलै ते सात जुलै हा सप्ताह वन महोत्सव म्हणून ओळखला जातो. हा सप्ताह इसवी सन एकोणीसशे पन्नास पासून भारतात साजरा केला जात आहे. मानवाला निसर्गाविषयी प्रेम, आदर निर्माण व्हावा असा याचा उद्देश आहे. पर्यावरणाला शुद्ध ठेवण्यासाठी वैयक्तिक पातळीवर काही उपाय केले पाहिजेत. झाड हे खूप महत्त्वाचं घटक आहे, पण अनेक शतकांपासून आपण त्याच्यापासून दूर जाऊ लागलो आहे आणि पूर्णपणे हे चुकीचं आहे ही जाणीव व्हावी आणि ही परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न, जागरूकता वाढवा. या महोत्सवाची सुरुवात के एम मुन्शी यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये केली होती, जे त्यावेळी केंद्रीय कृषी आणि अन्न मंत्री म्हणून कार्यरत होते. लोकांना प्रवृत्त करणे आणि त्यांना वन संवर्धन आणि वृक्षारोपणाबद्दल अधिक जागरूक करणे हा यामागचा उद्देश होता. हा एक आठवडाभर चालणारा सण आहे, जो भारताच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या दिवशी साजरा केला जातो. यावेळी श्रीमती डॉक्टर मंजुश्री गायकवाड, गट विकास अधिकारी के सी सपकाळे, सहाय्यक गट विकास अधिकारी G M Rindhe, D V Nile, H N Tadvi, G T Sonawane, कृषी अधिकारी गोकुळ सोनवणे, पी आर चौधरी, शबीर तडवी, विशाल राऊत, अक्षय अहिराव, पवन बिरपन, समाधान बोरसे, किशोर कोळी, प्रियंका मेंढे. कार्यक्रमाचं नियोजन महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमार्फत करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.